संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने पालखी सोहळा संपन्न. नाभिक समाज उन्नती मंडळ कल्याण आयोजित संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. नाभिक समाज उन्नती मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी यांसह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर दिवशी प्रथमतः सकाळी संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने पालखी सोहळा आयोजित करण्यात आला. त्यानंतर संध्याकाळी नाभिक समाज उन्नती मंडळ कल्याण आयोजित संत सेना महाराज पुण्यतिथी निमित्ताने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या सोहळ्यात इयत्ता दहावी व बारावीतील परीक्षेत प्रावीण्यप्राप्त विद्यार्थी तसेच समाजातील मान्यवरांचा गौरव करण्यात आला. नाभिक समाज उन्नती मंडळ कल्याण यांनी जे पन्नास वर्षांपूर्वी रोप लावले होते ते बघता बघता वटवृक्ष झाले. नाभिक समाजाचे हे एक वैशिष्ट्य आहे. कार्यक्रम न भूतो न भविष्य असा छान झाला. त्यासाठी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव आणि संपूर्ण नाभिक समाज कार्यकर्ते, पदाधिकारी, नाभिक समाज उन्नती मंडळ तसेच वैशाली पाटील यांनी मेहनत घेतली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक भगवान चित्ते तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सुरेश म्हात्रे, अरुण जाधव, संजय बोरगावकर, रवी पाटील, सोन्याजी पाटील, उमेश धोंडू बोरगावकर, अर्जुन भोईर आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यकारी मंडळ म्हणून मोतीलाल बिरारी, अशोक रामभाऊ चित्ते, विलास ठाकरे, प्रकाश सोनवणे, श्याम राठोड, हिम्मतराव सोनवणे, अविनाश सोनवणे आदींचे सहकार्य लाभले. सोबतच कार्यकारी सभासद रमेश वारुळे, चंदू बिरारी, रघुनाथ वेळीस, राकेश सूर्यवंशी, विजय जगताप, चंद्रशेखर जाधव, एकनाथ जाधव, राहुल महाले, सचिन जगताप, सुरेश मोरे, भालचंद्र मोरे, रवींद्र सूर्यवंशी, दीपक सोनावणे, अनिल भदाने, अनिल खोंडे, भिका भदाने आदी मान्यवर उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम आयोजन होत आहे आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतलेली, ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेतलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी धावपळ केलेली आहे, त्या सर्वांसाठी एकदा टाळ्या वाजवावे.
कसं आहे, समाजाचं काम करणं इतकं सोपं राहिलेलं नाही. आपण आपला वेळ द्यायचा. आज उन्हा पा म्हणजे पाण्या पावसाचे दिवस आहेत, पण आता पाऊस पडण्याच्या आधी म्हणजे ही तयारी करायला एक दीड महिना आधी सगळं कामाला लागायला लागतं. ऊन बघायचा नाही, वारा बघायचा नाही, पाऊस बघायचा नाही आणि समाजाच्या कामासाठी निघतात. आणि ही सगळी मंडळी ज्या वेळेला निघते त्यावेळेला त्यांना एकच हे अपेक्षा असते की बाबा कार्यक्रम पुण्यतिथीचा यशस्वी व्हावा, चांगल्या पद्धतीने व्हावा आणि त्याची नोंद घेतली झाली गेली पाहिजे. आणि कार्यकर्ता ज्या वेळेला काम करत असतो, समाजामध्ये आज सर्वात दुर्मिळ जर कोणी असेल झालेला असेल तर कार्यकर्ता. कार्यकर्त्याकडे कारण सगळं कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम असते. आपल्या कुठलाही कार्यक्रम बघा, कॉन्ट्रॅक्ट दिला का कार्यकर्ता. पण आपल्या समाजामध्ये आजही कोणताही कार्यकर्ता हा ज्या वेळेला घरातनं निघतो, खिशातले पैसे खर्च करतो आणि हे सगळा कार्यक्रमचं आयोजन करत असतो. आज आपण पन्नासावं वर्ष साजरं करतोय. या पन्नास वर्षामध्ये काय साध्य झालं आणि यांच्या पुढे काय साध्य करायचं आहे याचा आढावा या कार्यकारिणीकडे आहे आणि त्याच्याबाबत नेहमीच ते चर्चा करत असतात.
नाभिक समाज उन्नती मंडळ कल्याण सालाबादप्रमाणे याही वर्षी संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी गुणवान विद्यार्थ्यांचा, जे मुलं दहावी बारावी असतील, पहिली ते दहावी असतील, त्यांचा सन्मान करून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आज या ठिकाणी करीत आहेत. खरं तर हे वर्ष अतिशय महत्त्वाचं म्हणून गणलं जात आहे, कारण की हा सुवर्ण महोत्सव पन्नास वर्ष जवळजवळ हे झालेले आहे आणि दिगंबर सोनावणे काकांसारखे हे लोकांनी हे मुहूर्तमेढ लावलेली आहे आणि ती आजपर्यंत चालू आहे. या मंडळाचे अध्यक्ष अशोक चित्ते असतील, त्याचप्रमाणे आबा बिरारी असतील, दुसरे अशोक चित्ते असतील, विलास ठाकरे असतील, प्रकाश सोनवणे असतील, श्याम राठोड असतील, हिम्मतराव सोनवणे असतील, अविनाश सोनवणे असतील, मार्गदर्शक संजय बोरगावकर, उमेश बोरगावकरजी, अनिल पंडितजी आणि उपस्थित सर्व आमचे ते पोलीस अधिकारी, सर्व मंडळी या व्यासपीठावर वारुळे साहेब आहेत, आबा आहेत आणि आमचा भाऊ सुधीर वायले या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. समोर उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, भगिनी, बालगोपाळ.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. D R M news YouTube चॅनलवर जाहिरातींसाठी स्क्रीनवर खाली दिलेल्या क्रमांकावर नक्की संपर्क करा.